जय शिवराय. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, रेशन कार्डचे प्रकार व याचे फायदे, कोणाला कोणते रेशन कार्ड मिळते, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओवर किंवा चॅनलवर पहिल्यांदा सुरू आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करून घ्या. चला तर व्हिडिओ सुरू करूया. रेशन कार्डचे प्रकार किती व कोणाला मिळते? अन्न नागरी व पुरवठा विभागामार्फत सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र कुटुंबांना स्वस्त धान्याचा लाभ दिला जातो. पूर्वी वितरण व्यवस्थेअंतर्गत पिवळे, केशरी, पांढरे, काळे असे शिधापत्रिकेचे प्रकार होते, परंतु सध्या पिवळे, केशरी व पांढरे हे तीन प्रकारचे रेशन कार्डचे वाटप होते. कार्डच्या प्रकारानुसार धान्याचे वितरण केले जाते. या धान्याचा लाभ लाभार्थी दर महिन्याला घेत असतात. रेशन कार्डचा वापर केवळ धान्य मिळवण्यासाठी नव्हे तर ओळखीचा पुरावा म्हणून देखील त्याचे महत्त्व आहे. बँकेत नव्याने खाते सुरू करणे, शाळा महाविद्यालयात प्रवेशादरम्यान घराच्या पत्त्याचा पुरावा म्हणून रेशन कार्डचा आजही वापर केला जातो. रेशन कार्ड चार प्रकारचे असतात, त्याचे रंग वेगवेगळे असतात. त्या त्या घटकातील नागरिकांना नियमानुसार हे कार्ड दिले जातात. चार प्रकारचे रेशन कार्ड असतात. पहिला पिवळे, दारिद्र्य रेषेखालील लोकांसाठी, गरीब लोकांसाठी रेशन कार्ड निश्चित केलेले आहेत. ग्रामीण भागातील नागरिकांसाठी वार्षिक उत्पन्न सहा हजार चारशे रुपये असेल तर त्यांसाठी दारिद्र्य रेषेखालील शिधापत्रक असते. दुसरं मित्रांनो केशरी, हे कार्ड ज्या कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न दारिद्र्य रेषेपेक्षा जास्त आहे अशा कुटुंबांना दिले जाते. ग्रामीण भागात ज्यांचे एकूण उत्पन्न वर्षाकाठी पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त आहे त्याला या कार्डचा लाभ घेता येतो. तिसरा मित्रांनो बी पी एल, दारिद्र्य रेषेच्या खाली येणाऱ्या लोकांना हे कार्ड दिले जाते. ज्यांच्याकडे स्वतःची जमीन नाही त्यांना या कार्डच्या माध्यमातून सरकार लाभ देते. व चौथे मित्रांनो पांढरे, ज्यांचे वार्षिक उत्पन्न रुपये एक लाख किंवा त्याहून अधिक आहे अशा कुटुंबातील कोणत्याही सदस्याकडे चारचाकी वाहन आहे, तसेच एकूण चार हेक्टरपेक्षा जास्त सिंचनाखाली असलेली जमीन असल्यास तो पांढरे रेशन कार्ड घेण्यास पात्र ठरतो. आता मित्रांनो कोणत्या कार्डधारकाला काय मिळते? अंत्योदय पिवळे, लाभार्थ्यांना दर महिन्याला प्रति कुटुंबाला पस्तीस किलो रेशन मिळते, ज्यामध्ये वीस किलो गहू आणि पंधरा किलो तांदूळ दिला जातो. लाभार्थ्यांना गहू दोन रुपये किलो दराने आणि तांदूळ तीन रुपये किलो दराने उपलब्ध आहे. दुसरा मित्रांनो प्राधान्य केशरी, प्रत्येक कुटुंबाला महिन्याला दहा ते वीस किलो रेशन दिले जाते. रेशनचे हे प्रमाण राज्यानुसार बदलू शकते.
तिसरा मित्रांनो A P L. A P L शिधापत्रिकेवर प्रत्येक कुटुंबाला दर महिन्याला दहा ते वीस किलो रेशन मिळते. व चौथे मित्रांनो पांढरे, आर्थिकदृष्ट्या सक्षम लोकांना पांढरे कार्ड दिले जाते. या कुटुंबांना अनुदानाच्या धान्याची गरज नसते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, दुसऱ्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.